नमस्कार. आजचा विषय आपला आहे राज्यातील शाळांच्या चक्क अदानीकरणाचाच घाईगर्दीने शुभारंभ. आपलं फारच थोरत आहे सरकार, म्हणजे रोज काही ना काही अशा गोष्टी करतो की ज्याच्यावर आपल्याला बोलण्याशिवाय ते काही दुसरा पर्याय ठेवत नाहीत. आणि आपण बोलल्यानंतरही ते कानात बोटं घालून असल्यामुळे त्यांना ऐकू पण येत नाही. पण आपलं तोंड आहे, त्यामुळे आपण बोललं पाहिजे, आपलं कामही आहे, कारण आपण मराठी भाषिक समाजाच्या वतीने बोलतो आणि आपला याच्यावरती विश्वास आहे की राज्यकर्ता कोणताही असला तरी तो काही अमरपट्टा घेऊन आलेला नसतो. आज ना उद्या या लोकशाहीमध्ये लोकांना कधीतरी विवेक सुचेल, शहाणपण सुचेल, सुबुद्ध होतील, आपल्या अधिकारांबद्दल जागृत होतील, आपल्या भाषेचं त्यांचं प्रेम जागृत होईल, अभिमान जागृत होईल, त्याची गरज जागृत होईल आणि कधी ना कधी आपल्याला अपेक्षित आहे ते बदल घडतील. लोकशाहीमध्ये याच्या व्यतिरिक्त आपण दुसरा कुठलाच विश्वास बाळगू शकत नाही. तेवढंच आपल्या हाती आहे, ते आपण करत राहायचं असतं. म्हणून आपण हे करतो, म्हणून आपण हे बोलतो. झालं असं आहे की आधी मराठी राज्यातल्या मराठी माध्यमांच्या चौदा हजार शाळा बंद करण्यासाठी सरकारने कारण शोधून काढलं. ते होतं वीस पटसंख्येचे कमी असलेल्या एकत्र करायच्या समूहीकरणाच्या नावावरती. आणि मग त्या समूह शाळांमध्ये तुम्ही भरती व्हा, नाही तर तुम्ही आहे, तुमचा पैसा आहे, असेल तर शिका, नाही तर नका शिकू. म्हणजे दुसरं, मराठी माध्यमाच्या शाळांना नव्याने परवानगी द्यायची नाही, त्यांना अनुदानित करायचं नाही, त्यांची हालत जितकी खस्ता होईल तेवढी होऊ द्यायची, त्यांच्या उद्धारासाठी, जीर्णोद्धारासाठी काही प्रयत्न करायचे नाहीत, पैसाच द्यायचा नाही, हात वर करायचे. आणि मराठी माध्यमाचं इंग्रजीकरण करण्याचा वेगाने गाठ घालायचा. म्हणजे मराठी संख्या वाचनाचं सुद्धा इंग्रजीकरण करण्यापर्यंत गेलो होतो आपली शिक्षण व्यवस्था. आणि आता तर स्वयं अर्थसहाय्यित अशा फार गोंडस नावावरती, स्वयं अर्थसहाय्यित म्हणजे काय, त्या शाळांनी, त्यांच्या व्यवस्थापनाने, संचालकांनी सरकारचे फक्त कायदे नियम पाळायचे, पैसा त्यांनी उभा करायचा, सरकारने हात झटकून मोकळं व्हायचं. निधी सरकार नाही देणार, सरकार फक्त कर घेणार आपल्याकडून.
शिक्षणावर नाही खर्च करणार. शिक्षणावर खर्च कॉर्पोरेटनी करायचा. ज्यांच्याजवळ पैसा असेल त्यांनी शिक्षणचा धंदा करायचा, त्याच्यासाठी सरकारने त्यांना सगळ्या सोयी सवलती उपलब्ध करून द्यायच्या. याला म्हणतात स्वयं अर्थसहाय्यीकरण शिक्षणाचं महाराष्ट्रातल्या मराठी राज्यातल्या. इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांना परवानगी द्यायची का? कारण त्या चालवणाऱ्यांजवळ पैसा आहे, ते स्वयं अर्थसहाय्यित वर्गातले आहेत. म्हणजे शिक्षणाचा एकूण नुसताच व्यवसाय नाही आता राहिलेला, धंदा झालेला, उद्योग. आणि शिक्षणोद्योगपती जे असतील तेच फक्त शिक्षणाचा धंदा चालवतील आणि ज्यांच्या खिशात पैसा असेल, परवडेल, त्यांनी शिक्षण घ्यावं, बाकीच्यांनी सरकारच्या नावाने बोटं मोडत बसावे, मोलमजुरी करावी. ऑप्शन नाही त्यांनाही. त्यामुळे उत्तेजन कशाला देत आहे सरकार? गुंतवणूकदारांना शिक्षणाच्या धंद्यामध्ये, उद्योगामध्ये, इंडस्ट्रीमध्ये. शिक्षणाचं इंडस्ट्रीकरण, औद्योगिकीकरण, त्यासाठी राज्यातल्या शाळांचं खाजगीकरण, मग दत्तकीकरण, असं करत करत शिक्षण देण्याच्या जबाबदारीतून राज्याने स्वतःला मोकळं करून आपलं सरकार इथवर पोहोचलेलं आहे. आपल्या एकाच आयुष्यामध्ये आपण किती वेगाने आपली घसरण पाहतोय राज्याची. बरं, शाळांचं सरळ सरळ नुसतं खाजगीकरण नाही आहे, तर आता तर चक्क अदानी फाउंडेशनीकरण करण्यापर्यंतच गेलेलं आहे. ते कोणासाठी चाललेलं होतं हे सगळं? म्हणजे आजवरच्या मराठी भाषिक समाजाच्या मराठीच्या रक्षणासाठीच्या सगळ्या चळवळी, शिक्षक संघटना, शिक्षण संस्था चालक या सगळ्यांचा तीव्र विरोध, सगळ्या तज्ज्ञांचे सल्ले सूचना हे सगळे केराच्या टोपल्यात आलं दाखवून सरकारने हे जे वेगाने सारं चालवलेलं आहे त्याच्या मागचा मूळ उद्देश काय होता हे जे आपण सतत सांगत होतो, ह्या शिक्षणाचं, शाळांचं नुसतंच खाजगीकरण नव्हे तर चक्क केवळ अदानी कॉर्पोरेटीकरण, अदानी फाउंडेशनीकरण करण्यासाठी हे वेगाने चाललेलं असल्याचं आता पूर्णतः स्पष्ट झालेलं आहे. कोणासाठी चालतंय राज्य आपलं? राज्यातल्या लोकांसाठी? कोणाच्या हितासाठी? परराज्यातल्या पर म्हणजे दुसऱ्या भाषिक राज्यातल्या संस्थांच्या हितासाठी मराठी भाषिक राज्य चाललेलं आहे. किती आनंदाची गोष्ट आहे ना.
परवाचीच बातमी सांगते की याची सुरुवात देखील कुठून झाली, तर जो विदर्भ राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या अन्याय करण्यासाठी दत्तक घेतलेला आहे प्रत्येक गोष्टीसाठी, तिथूनच झाली. त्या आमच्या विदर्भातल्या चंद्रपूरमधल्या घुग्घुसपासून, लहानशा गावातून याची सुरुवात झाली. कार्मेल एज्युकेशन सोसायटी संचालित एक शाळा आहे आणि सध्या ती जरी इंग्रजी माध्यमाची असली तरी ती कोणाला चालवायला दिली आहे? गुजरातमधल्या अहमदाबाद इथल्या अदानी फाउंडेशनकडे. म्हणजे या महाराष्ट्राच्या राज्य सरकार त्याला मंजुरी देऊन मोकळे झालं आहे. त्यासाठी सुद्धा त्यांना मराठी राज्यामध्ये एवढ्या समृद्ध महत्त्वाचं मोठं शिक्षण संस्थांचं जाळं असलेल्या समृद्ध शिक्षण संस्था आहेत मराठी भाषिक राज्यामध्ये मराठी माणसांच्या, त्याच्यातली एकही संस्था त्यांना ही शाळा चालवायसाठी लायक नाही वाटली. त्यासाठी गुजरातमध्ये जाऊन त्यांना शोध घ्यावा लागला आणि अहमदाबादेत त्यांना अदानी फाउंडेशन सापडलं की बाबा या तुम्ही करा राज्य आमच्यावर, ही शाळा संचालित करा, आम्ही नाही करू शकत, तुम्ही करा. काय म्हणणार काय तुम्ही याच्यावर? ते बोलण्याच्या पलीकडे आहे सगळे. म्हणजे महाराष्ट्रात ही शाळा संचालित करण्याच्या लायकीचं या सरकारला एकही मराठी भाषिक समाजाची शिक्षण संस्था लायक वाटू नये. अरे आमच्या विदर्भात एवढी मोठी शिवाजी शिक्षण संस्था आहे ना, तिकडे पश्चिम महाराष्ट्रात एवढं मोठं जाळं आहे ना रयत शिक्षण संस्थेचं. या सगळ्या संस्था तुम्हाला लायक वाटत नाहीत संचालित करायला त्या शाळेचं? त्यासाठी तुम्हाला गुजरातमध्ये बघावं लागतं. तुम्ही महाराष्ट्राकडे बघताय की गुजरातकडे बघताय? राज्य कोणाचं कोणावर करताय आणि कोण कोणावर करताय? त्यासाठी गुजरात राज्यातल्या केवळ अदानी फाउंडेशन त्यांना सक्षम वाटलेलं आहे. आता याशिवाय या राज्याचं अजून काय दुर्दैव असू शकतं? बरं, हे सगळं केव्हा करायचं? पंधरा दिवसाच्या आत सत्तावीस सप्टेंबरला शासनाने निर्णय काढलाय. घाई कशा करताय एवढी? तर निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागून जाईल आणि मग हे हस्तांतरण थांबून जाईल. त्यामुळे पंधरा दिवसाच्या आत या शिक्षण संचालकांनी नागपूर विभागाच्या हस्तांतरित करून त्याचा अहवाल सरकारला द्यायचा आहे. किती वेगवान आहे सरकार आपलं, किती घाईगर्दीने किती महत्त्वाचं काम करताय, कोणासाठी करताय हे नाही विचारायचं.
कोणासाठी करताय? वेगाने करताय ना? एवढ्या वेगाने मराठी माध्यमांच्या शाळा का वाचवत नाही आहे तुम्ही? एवढ्या वेगाने मराठी भाषिक राज्यातल्या शिक्षण संस्था का नाही शोधून त्यांना हस्तांतरित करत आहे तुम्ही शाळा चालवायला? ती त्यासाठी कॉर्पोरेट संस्था पाहिजे तुम्हाला? सेवाभावी संस्था चालत नाहीत? उत्तमरित्या ज्या संस्था चालत आहेत, चालवल्या जात आहेत, ज्यांचं मोठं जाळं आहे शिक्षण संस्थांचं आणि ज्यांची एक प्रतिष्ठा आहे, महाराष्ट्र घडवलं आहे ज्या शिक्षण संस्थांनी, त्या लायक नाही आहेत? गुजरातीतलीच फक्त संस्था लायक आहे आणि ती कॉर्पोरेट क्षेत्रातली. या सरकारला चिंता नेमकी कोणाची आहे? शिक्षणाची आहे, मराठी राज्याची आहे, मराठी भाषिक समाजाची आहे की गुजरातची आहे की फक्त अदानी फाउंडेशनची आहे? कोणाची नेमकी चिंता नेमकी आहे कोणाची? ज्या मतदारांनी, ज्या राज्यातल्या ज्या मराठी भाषिक समाजाने राज्यकर्त्यांना सत्तेवर आणलेलं आहे त्यांची चिंता सोडून सरकार हे कोणाची चिंता करते आहे? कोणाच्या हिताचं काम करते आहे? राज्यातल्या मराठी भाषिक समाजाच्या, मराठी माणसाच्या हिताचं? असे प्रश्न सरकार आपल्याच निर्णयाने उपस्थित करून ठेवत आहे. विचारलं तर पाहिजेच, उत्तर द्या, देऊ नका, देतच नाहीत, देणारही नाहीत. त्यांना जे करायचं आहे ते रेटून नेणे एवढीच फक्त राज्य करण्याची सध्या पद्धत आहे सगळीकडे. आज हेतू हिमाचल पहिली ते बारावीचे सगळे वर्ग हे अदानी फाउंडेशन यापुढे चालवणार पंधरा दिवसांनी, कारण ते स्वयं अर्थसहाय्यित अशा उदात्त तत्वावर चालणार आहे. समाज हिताचा मुद्दा संपलेला आहे, कॉर्पोरेट हिताचा फक्त मुद्द्यांचं संरक्षण चाललेलं आहे. महाराष्ट्राचं राज्य सरकार एवढं करंट झालंय, एवढं दरिद्री झालेलं आहे, कोणी केलं आहे दहा वर्षामध्ये या, की त्याला आपल्या राज्यातली शिक्षण देण्यापुरती, स्वतः शिक्षण देण्यापुरते सुद्धा त्याच्याजवळ पैसे उरलेले नाहीत. एवढी वाईट अवस्था राज्यावर का आलेली आहे? मग करदात्यांचा पैसा जातो कुठे? या शिक्षण क्षेत्राकडे का वळता होत नाही? अंदाजपत्रकीय तरतूद त्यासाठी का होत नाही? आणि एवढी वाईट स्थिती समजा तुमच्यावर आली असेल, झाली असेल या राज्याची, तर आमच्यावर शिक्षण उपकर लावा ना, आम्ही देतो ना पैसे. इतके कर लावले आहेत, त्यात अजून एक उपकर लावा, मागा ना पैसे या राज्यातल्या मराठी भाषिक समाजाला. मराठी माध्यमातून शिक्षण देण्यासाठी मागा, इंग्रजी माध्यमातून आणि कॉर्पोरेटीकरण शिक्षणाचं करण्यासाठी, खाजगीकरण, दत्तकीकरण करण्यासाठी आणि कंत्राट देऊन शिक्षक नेमण्यासाठी नका मागू, त्यासाठी नाही देणार आम्ही पैसे.
मराठी शाळांना अनुदानित करण्यासाठी निश्चितपणे उपकर लावा, लोक आनंदाने देतील तुमच्याजवळ पैसे नसतील तर. आणि का नाही आहे ते प्रश्न नंतर ज्यांना विचारायचे त्यांच्या वतीने विचारत राहू. पण त्याच्यासाठी तुम्हाला गुजरातमध्ये जाऊन कॉर्पोरेटकडे शाळा गहाण टाकण्याची गरज भासावी हे मराठी भाषिक राज्याला मान्य नाही आहे. त्यासाठी मराठी भाषिक राज्याची निर्मिती झालेली नाही आहे. लढून मिळवलेलं राज्य आहे हे. मुंबईतच तुमच्या राजधानीतच एकशे सहा हुतात्म्यांचं जो चौक आहे ना, तो रसमरण करून देतो जाता येतं याचं. मुंबईत धारावी पुनर्वसन जसं अदानी समूहाला देऊन झालं, त्याच्या विरोधामध्ये तीव्र निदर्शनं चालू आहे, आंदोलन चालू आहे. पण त्याची दखल घेण्याचं टाळून महाराष्ट्राचं वेगाने गुजरातीकरण, अदानीकरण करण्याची सरकारला किती घाई झालेली आहे, प्रचंड घाई झाली. काय करायचं या घाईचं? सहन करायची. निर्वाचित सरकार आहे, आपलं सरकार आहे, आपण निवडून दिलेलं आहे. तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणतात याला मराठीमध्ये. आणि तो सहन करण्याची आपल्याला इतकी सवय झालेली आहे की आपल्याला तो मारही लागत नाही आता. इतके कोडगे झालो आहोत आपण पण. संबंधितांच्या आम्ही हे जरा तातडीने लक्षात आणून दिलं. चंद्रपूर गडचिरोली भागातलेच असणारे आमच्या विदर्भातले सध्या विधानसभेत विरोधी पक्षनेते असलेले आणि राज्य काँग्रेसचे अध्यक्ष असलेले विजय वडेट्टीवार आणि विधान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या दोघांनी तातडीने हा प्रश्न हाती घेऊन राज्य सरकारच्या या निर्णयाला तीव्र विरोध दाखवलेला आहे. त्याची बातमी आलेली आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळ आणि महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीतर्फे त्यांचं अभिनंदन करतो आहोत. धारावी, झोपडपट्टी, विमानतळ, वीज हे अदानींना देऊन झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्र आता अदानींना दत्तक देण्याची ही सुरुवात आहे असं सांगितलं जात आहे. आम्ही तर असं ऐकतोय की पंचवीस हजार शाळा यांना या फाउंडेशनला देण्याचा प्रस्ताव तयार आहे आणि कदाचित तो निवडणूक आचारसंहिता लागण्याच्या आधी अंमलात सुद्धा आणला जाईल असंही बोललं जातं आहे. खरं खोटं सरकारने पाहावं, खोटं असेल तर जाहीर करावं, खोटं आहे नाही देणार म्हणून. आम्ही अभिनंदन करू सरकारचं असं जर जाहीर केलं तर, आणि जर ते खोटं असेल तर आनंद होईल आम्हाला उलट.
हा जो सगळा चाललेला प्रकार आहे, सरकार कॉर्पोरेटला असेल इंटरेस्ट हो, उद्योगपतींना असेल इंटरेस्ट शिक्षणाचा उद्योग करण्यास, सरकारला का? सरकार का एवढ्या घाईगर्दीने ताटात वाढून त्यांना नेऊन देत आहे? आणि ते विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना त्याची सुरुवात करत आहे, आचारसंहिता लागण्याच्या आधी निवडणुकीची. महाराष्ट्राचा सात बारा गुजरातच्या अदानीच्या नावे सरकार करणार आहे का, असा थेट प्रश्नच वडेट्टीवारांनी विचारलेला आहे. वडेट्टीवारांनी, दानवेंनी त्यांचं काम केलं. आता प्रश्न आहे आपल्या शिक्षक संघटना, शाळा संचालकांच्या संघटना, पालकांच्या संघटना आणि एकूण मराठी भाषिक समाजाबाबत, मराठीबाबत, महाराष्ट्राबाबत जागरूक असलेले नागरिक म्हणून आपण नेमकं काय करणार आहोत? आपली काय भूमिका आहे? केवळ वडेट्टीवारांनी आपली भूमिका व्यक्त केली असं म्हणून हातावर हात देऊन आपण बसणार आहोत का? आणि असेच राज्यकर्ते, असंच समूहीकरण, दत्तकीकरण, मराठी माध्यम विरोधी असेच राज्यकर्ते आपण पुन्हा पुन्हा महाराष्ट्राला देणार आहोत. आपणच दिलेलं सरकार आहे ना, कोणतंही असलं तरी. याचा विचार महाराष्ट्र कोणाला दत्तक द्यायचा आहे आपल्याला, याचा विचार मराठी भाषिक समाजाने केला पाहिजे. धन्यवाद.